नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. गाववाल्यानो, आमच्या गावामध्ये दाजी नावाचो एक व्यक्ती असा. ह्यो दाजी बडाया मारण्यात एकदम पटाई. दाजीच्या बडाया सर्वजण मजा म्हणून घेत असत. पण बऱ्याच वेळा काय व्हायचा, ह्यो दाजी इतक्या मोठ्या बडाया मारायचो की लोका कंटाळून जात. अनेक वेळा तर दाजी येता म्हटल्यावर लोका पळून जात. तरी पण दाजीची बडाया मारण्याची जी पद्धत होती ती काही कमी झाली नाही. मग लोका आपल्या टाळतात म्हटल्यावर दाजी अजून अजून मोठमोठ्या बडाया मारू लागला. मंडळी, हे तुम्हाला सांगण्याची आज गरज किंवा हे तुम्हाला मी का सांगतोय, तर नेमकं महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील यांचं तसं झालेलं आहे. मराठा आरक्षण उभारणारे मनोज जरांगे पाटील आज मीडियात दिसेनासे झालेले आहेत. कारण निव-, लोकसभा निवडणुकीचं एवढं चराट मीडियाला मिळालेलं आहे की कधी काळी मनोज जरांगे पाटील सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र सातत्याने वृत्तवाहिन्यांवर, मीडियावर दिसायचे. पण लोकसभा निवडणूक लागली आणि जरांगे पाटील गायब झाले. त्यांच्याकडे कोणीही बघेनासं झालं. आता अशा परिस्थितीत जरांगे पाटील यांनाही हे कळत होतं की आपण काही मीडियात दिसत नाहीये आणि त्यामुळे मागे मीडियाने जी हवा केली होती ती आता संपूर्ण निघून गेलेली. मग जरांगे पाटील अचानक मीडियामध्ये येण्यासाठी काय करू लागले, तर आमच्या गावातल्या दाजीसारख्या बडाया तर मारू लागले नाहीत ना, असा प्रश्न निर्माण झाला. काल कुठेतरी जरांगे पाटील यांची रात्री सभा होती, मला वाटतं बीड वगैरे त्या ठिकाणी सभा होती आणि त्या सभेत जरांगे पाटील यांनी मोठी पुडी सोडली. जरांगे पाटील म्हणाले की मराठा समाज म्हणजे त्यांच्या दृष्टीने जो मराठा समाज त्यांच्या नेतृत्वाखाली एकत्र आलेला आहे, त्यामुळे निवडणूक आयोग चक्क घाबरलेला. इतर राज्यामध्ये दोन टप्प्यात निवडणुका होत असताना महाराष्ट्रात मात्र पाच टप्प्यात निवडणुका घेतल्या गेल्यात आणि हा आमचा विजय आहे. आहे की नाही गंमत मित्रांनो? मंडळी, महाराष्ट्रात दोन, तीन, चार, पाच टप्प्यात मतदान झालेलं आहे. आतापर्यंत लोकसभेचं मतदान बघा मित्रांनो, एका वेळ एका दुसऱ्या टप्प्यात झालेलं नाही.
राज्य जेवढं मोठं तेवढे निवडणुकीचे टप्पे जास्त असतात. पण मनोज जरांगे पाटील यांना हा शोध लागला की आपल्याला निवडणूक आयोग घाबरले आणि त्यामुळे दोन टप्प्यात इतर राज्यात मतदान होत असताना आपल्याकडे मात्र पाच टप्पे आहेत आणि हा आमचा विजय आहे असं जरांगे पाटील म्हणाले. आता जरांगे पाटील हे का बोलले, तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे जरांगेंना कळत होतं की आता आपल्या काही हेडलाईन्स होत नाही, साध्या बातम्या घेणेही लांब राहिलेलं आहे. आणि अशा वेळेस जर निवडणूक आयोगावर महाराष्ट्रातील निवडणुकांबाबत आपण टीका केली तर निश्चितच आपल्याला हेडलाईन मिळेल आणि त्यांची ती इच्छा पूर्ण झाली. काही वृत्तवाहिन्यांनी ती हेडलाईन केली, मनोज जरांगे पाटील पुन्हा आक्रमक वगैरे वगैरे या हेडिंग खाली ते केलं. मुळात मित्रांनो, सध्या लोकसभा निवडणुकीचा जी रणधुमाळी सुरू आहे आणि जरांगे पाटील यांनी त्यांच्या दृष्टीने एक भूमिका घेतलेली आहे. जरांगे पाटील म्हणतायत की मी कोणाला जिंकून द्या असं अजिबात सांगणार नाही, पण कोणाला पाडू पाडा हे मात्र सांगतोय. जे मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत त्यांना पाडा. अर्थात मनोज जरांगे यांनी जेव्हापासून हे मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू केलं तेव्हापासून त्यांचा रोख हा भाजप आणि देवेंद्र फडणवीस, विशेषतः देव देवेंद्र फडणवीस यांच्यावर होता, हे काही लपून राहिलेलं नाही. मराठा आरक्षणाचं आंदोलन त्याचा राजकारणाशी काहीही संबंध नसताना मनोज जरांगे यांनी त्याचा राजकारणाशी संबंध जोडला आणि हे आंदोलन भरकटत गेलं. राज्य सरकारने जरांगे यांच्या अनेक मागण्या मान्य केल्या, नाही असं नाही, पण जरांगेंच्या मागण्या मात्र दिवसेंदिवस वाढल्या वाढत चालल्या होत्या. इतकंच नाही तर ते हट्टाला पेटले होते आणि वारंवार उपोषणाचं हत्यार उपसत होते. अशी जेव्हा आंदोलनं असतात मित्रांनो, तेव्हा कुठे थांबायचं हे कळणं महत्वाचं असतं. पण जरांगे पाटील मात्र त्यांच्या पाठी कोणीतरी उभा आहे आणि ते ती व्यक्ती जरांगेंना मुद्दाम राज्य सरकार विरोधात भडकवते हे दाखवून देणारं आंदोलन सातत्याने करत राहिले. आणि मग जरांगे यांचे एक एक सहकारी लांब झाले आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की जरांगे हे कोणाच्या आदेशाने हे आंदोलन करतायत किंवा देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करतायत.
ते अर्थातच शरद पवार, राजेश टोपे यांची नावं पुढे आली, उद्धव ठाकरे यांचंही नाव पुढे आलं आणि मग त्या आंदोलनातलं गांभीर्य निघून गेलं. आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तोपर्यंत आंदोलनाला गांभीर्य होतं, राज्य सरकार मागण्या मान्य करत होती, राज्य सरकार झुकत होतं. पण ज्यावेळेस ही गोष्ट बाहेर आली त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही सांगून टाकलं की मी चांगल्याला चांगला आहे, पण जर तुम्ही विशिष्ट हेतूने आंदोलन करत असाल तर माझ्याकडे तुम्हाला जागा नाही. इतकंच नाही मित्रांनो, तर हे आंदोलन हे फसलेलं आहे हेही उघडकीस आलं. पण जरांगेंना त्याबद्दल काही नव्हतं, कारण त्यांचा हेतू वेगळा होता. तो हेतू वारंवार दिसत होता आणि तो हेतू होता भाजप आणि अर्थातच देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य करणं. कालही त्यापेक्षा वेगळं जरांगे पाटील यांनी केलेलं नाही. त्यांनी तर काल थेट पंतप्रधान मोदींवर टीका केली की मोदी गोधडी घेऊन महाराष्ट्रात आले आहेत राहायला. आता हे सांगण्यापूर्वी किंवा हे बोलण्यापूर्वी जरांगे पाटील यांना हे कळलं पाहिजे की निवडणुका सुरू आहेत आणि मोदी हे एका पक्षाचे देखील प्रमुख आहेत आणि त्यामुळे प्रचारासाठी ते महाराष्ट्रात येतात. पण मोदींवर टीका केली, ते गोधड्या घेऊन आलेत असं म्हटलं की कुठेतरी मीडियात चार ओळी छापल्या जातील, चार ओळी बोलल्या जातील आणि अचानक आपण प्रसिद्धी झोतातून लांब गेलेलो आहोत, ते पुन्हा प्रसिद्धी झोतात येऊ, ही एवढीच जरांगेंची अपेक्षा असत. आणि म्हणून त्यांनी जरांगेंवर टीका केली, चंद्रकांत पाटील यांच्यावर टीका केली, जानकरांवर टीका केली. अर्थात त्यांच्या भाषेत जरांगे काय काय बोलले तो ते महत्वाचं नाही. सांगायचा मुद्दा इतकाच आहे की आज जरांगेंना कळतंय की आपली अवस्था काय झाली. मीडिया ज्या वेळेस ही सगळे जे जरांगे भाजपच्या विरोधात बोलत होती त्यावेळेस मीडियाने डोक्यावर घेतलं होतं. आता गरज संपली, आता मीडियाकडे चोवीस तास चालवल्या जाणाऱ्या बातम्या आहेत. त्यावेळेस जरांगेंना कोणताही अर्थ मीडियाच्या दृष्टीने राहिलेला नाही. आणि अशा वेळेस मित्रांनो शांत बसणं, गप्प राहणं आवश्यक असतं. पण अधिक बडाया मारत गेलं की मात्र आपलंच हसं होतं आणि जरांगेंनी आपलं हसं करून घेऊ नये एवढीच अपेक्षा आहे. कारण आजही त्यांच्या मागे मराठा समाज आहे आणि तो समाज राजकारणासाठी जरांगे पाटील यांच्या मागे उभा राहिलेला नाही, तर तो मराठा आरक्षणासाठी उभा राहिलेला आहे. आणि ही गोष्ट jarange यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. राजकारण करायचं असेल तर मराठा आरक्षणाची झूल बाजूला टाका आणि मग उतरा रिंगणात, पण मराठा आरक्षणाची झूल अंगावर चढवून जर राजकारण केलं जात असेल तर आपण त्या गोरगरीब मराठा समाजाला नाडतोय, छळतोय हे निश्चित आहे. आणि हे jarange यांनी ओळखायला पाहिजे. काही काळ नाही प्रसिद्धी मिळाली तर काय होतंय, पण मित्रांनो, प्रसिद्धीच्या जीवावर जर एखादी व्यक्ती नेता होत असेल तर त्या व्यक्तीला भवितव्य नसतं. आणि हे आजपर्यंत अनेक उदाहरणातून दिसून आलेलं आहे. अगदी लोकपाल आंदोलनातून पुढे आलेले केजरीवाल बघा मित्रांनो, नेहमी प्रसिद्धीच्या झोतात, त्यानंतर दिल्लीचे मुख्यमंत्री झाले, मीडियाला अक्षरशः जाहिरातींची खैरात, पण प्रसिद्धीसाठी. आज काय झालंय त्यांचं? आज ते तुरुंगात खितपत पडलेले आहेत. मंडळी, प्रसिद्धीच्या झोतात राहून कोणीही नेता होऊ शकत नाही. उलट प्रसिद्धीपासून लांब राहिलं तर मात्र मीडिया तुमची नाईलाजाने का होईना दखल घेते आणि हे ज्याला कळतं तोच खरा नेता असतो. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.